हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज आपण क्लासमध्ये म्हणजे क्लासमध्ये काही मी शिकवणार नाही तुम्हाला, कुठलीही डिझाईन शिकवणार नाही. तर कसं आहे की मी हे जे शिकवते तर बऱ्याच मैत्रिणींना असा प्रश्न पडलेला आहे की आता मी सांगते, मी तर व्हिडिओमधून सांगते की याचा तुम्ही व्यवसाय करू शकता, बिझनेस करू शकता. तर खेडेगावातल्या मैत्रिणीसुद्धा हा बिझनेस करू शकतील आणि खरंच यामध्ये भरपूर सारं प्रॉफिट आहे. फिनिशिंग वगैरे व्यवस्थित दिली, कलर कॉम्बिनेशन तुम्ही व्यवस्थित केलं तर खूपच छान असं सेलिंग होऊ शकतं हे. तर बऱ्याच मैत्रिणींना असा प्रश्न पडलेला आहे की आता हे आपण बनवतो, आता हे यूट्यूबवरती जरी व्हिडिओज पाहून जरी आपण शिकलो, बनवलो तरी याचं सेलिंग करताना याची प्राईस कशी ठरवायची, हा प्रश्न सर्व मैत्रिणींच्या मनात पडलेला आहे. तर याचंच उत्तर मी आज तुम्हाला व्यवस्थित सविस्तरपणे सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ कुठे स्किप करायचा नाही, कारण थोडा जरी व्हिडिओ स्किप केलात आणि मी त्यामध्येच काहीतरी पॉईंट सांगितला तर व्हिडिओ पाहण्याचा काहीही फायदा होणार नाही. आणि हां, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा न करा, परंतु हा व्हिडिओ म्हणजे माझे जे हे फर उलनचे जे व्हिडिओज आहेत तर ते व्हिडिओज तुम्ही जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. कारण का सध्या जो आहे तर तो गौरी गणपतीचे सण सणावारांचे दिवस आहेत, तर त्यासाठी मैत्रिणी ज्यांना कुणाला बिझनेस करायचा असेल, व्यवसाय करायचा असेल घरबसल्या, तर त्यांच्यासाठी माझे व्हिडिओज जे आहेत तर ते थोडेसे हेल्पफुल ठरतील, काहीतरी करण्याच्या मार्गावर त्या येतील. म्हणजे थोडंफार इन्व्हेस्टमेंट, आता सध्या लाडक्या बहिणींचे पैसे सगळ्यांनाच येत आहेत, तर त्यामुळे तेवढ्या पैशामधून सुद्धा खरं सांगायचं म्हणजे तर मी जे आहे तर ती सुरुवात सहाशे ते साडेसहाशे रुपयापासून सुरुवात केलेली आहे या बिझनेसची. म्हणजे मी एक किलोसुद्धा लोकर आणलेली नव्हती, उलन आणलेली नव्हती मी. तर सुरुवातीला उलन मी अर्धा किलो घ्यायला गेले, तर अर्धा किलो उलन मागितल्याच्यानंतर थोडंफार इकडं तिकडं होते, तर मी पाऊण किलो उलन आणलेली होती सुरुवातीला. तर आणि जे गण आहे तर ती गण आणि गणचे एक चार ते पाच स्टिक आणलेल्या होत्या. आणि हे जे नॉन वोवन कापड आहे तर ते मी ऑलरेडी पर्ससाठी मी आणलेलं होतं. तर एकदम कमी भांडवलात हा बिझनेस सुरू होणार आहे. तुम्ही या रांगोळ्या सुरुवातीला छोट्या छोट्या रांगोळी बनवा आणि आजूबाजूला दाखवून सेल करू शकता. तर आता राहिला प्रश्न की आपला की रेट कसे ठरवायचे. तर आता इथे मी ज्या वस्तू दाखवलेल्या आहेत, लहान मोठ्या छोट्या, एक फुटाच्या, दीड फुटाच्या, दोन फुटाच्या अशा रांगोळ्या आहेत. तर आता ह्या फुटावरून आपण आपलं जे आहे तर ते त्याचं काय म्हणतात म्हणजे किंमत जी आहे तर ती आपण एकदम ठरवायची आहे. म्हणजे कसं आता हा बघा गणपती मी बनवलेला आहे. गणपती जो आहे तर तो एक फुटाचा गणपती आहे, पूर्ण रांगोळी एक फुटाची आहे. तर आता यासाठी बघा सुरुवातीला आपण काय वापरलं, जे नॉन वोव्हन वापरले. नॉन वोव्हन म्हणजे ते खाली जे बेसला कापड वापरतो ते कापड. आता कापड जे आहे तर ते कापड किंवा आता मी इथं नॉन वोव्हन वापरले, काही ठिकाणी रेक्झिनसुद्धा वापरते. तर आता हे गोल आकार काढून घेतला मी अगोदर. त्या गोल आकाराचं अगोदर आपल्याला मेजरमेंट करायचं आहे. आता ते छोटे वगैरे काटे मिळतात बघा, मेशोवरती पण मिळतात वजन काटा, तर त्या वजन काट्यावर करू शकता किंवा आसपास आजूबाजूला तुमच्या कोणी ओळखीचं असेल तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही ते मेजरमेंट काढून घेऊ शकता. तर अगोदर त्या नॉन वोव्हनचं किंवा रेक्झिनचं वजन करायचं आहे, ते लिहून ठेवायचं आहे साईडला. त्याच्यानंतर बघा आता हे फक्त रेक्झिनचं काढलं आणि आता ही पूर्ण रांगोळी बनवल्याच्या नंतर ह्या रांगोळीचं वजन करायचं आहे. ह्या रांगोळीचं वजन केल्याच्या नंतर त्याच्यानंतर आपण ठरवायचं की आपण आता रांगोळी सॉरी उलन आणायला आपण चारशे रुपये किलो उलन आणली, मग आता त्याला किती ग्रॅम लागली, शंभर ग्रॅम, दीडशे ग्रॅम, त्याच्यावरती आपण उलनचं रेट काढायचं. आणि ते रांगोळी बनवण्यासाठी आपल्याला स्टिक किती लागल्या, दोन लागतात कोणत्या रांगोळीला, तीन चार अशा लागतात. तर यानुसार आपल्याला आपल्या रांगोळीचा रेट ठरवायचा आहे. आणि आता हे रांगोळीचा रेट झाला आणि त्याच्यावरती आता जितकं मटेरियल रा लागलं ते समजा आता दीडशे रुपये एका रांगोळीला शं शंभर दीडशे लागले, त्याच्यावर पन्नास, मेहनत किती वेळ लागली पन्नास ते साठ सत्तर ऐंशी रुपये, हे आपण आपल्या मनानं वरची मेहनत आपण लावू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या रांगोळीची किंमत लावायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला रांगोळीची किंमत कशी लाव करायची, कशी काढायची हे हे जर क्लिअर झाला असेल तर मैत्रिणींनो आपल्या चॅनलला या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला, समजला किंवा नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. जर समजला नसेल, यातला काहीही समजलं नसेल तर पुन्हा मला कमेंट करा, मी यावरती पुन्हा तुम्हाला काय असेल ते सोल्युशन सांगेल. तर हे बघा अशा प्रकारे मी ड्रॉइंग वगैरे काढत असते. हा गणपती असाच काढून घेतलेला आहे हातानेच आणि यानुसारच मी डिझाईन वगैरे ठरवत असते. तर हे सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे, गणपती कसा काढायचा, मोर कसा काढायचा, सगळ्या डिझाईन मी शिकवणार आहे. त्यानु त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहा. काल एक रांगोळीचे फूल कसं बनवायचं हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. इथून पुढे सुद्धा हळूहळू एक एक डिझाईन मी शिकवणार आहे. या अगोदरसुद्धा खूप सारे डिझाईन्स मी शिकवलेले आहेत, सगळे डिझाईन्सचे शूटिंग वरच्यावर करत आहे. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.